Was trying to see if you have the tingle thing.
नमस्कार, मी Rahul Kulkarni. जसं मी तुम्हाला म्हणालो होतो मगाशी आपण लाईव्ह सुरू केलं आणि ऑडिओचा थोडा इश्यू झाला, त्यामुळं मी दिलगिरी व्यक्त करतो. पण महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांना जसं मी सांगितलेलं आहे की आपण रोज दिवसभरामध्ये ज्या घडामोडी घडल्या त्या काय घडल्या, त्या कशा घडल्यात आणि त्याचं नेमकं कारण काय आहे, त्याचा कार्यकारण भाव काय आहे ते महाराष्ट्राला समजावून सांगू. दोन अत्यंत महत्त्वाच्या घडामोडी आज घडल्या. भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस यांच्या अंबरनाथमध्ये झालेली युती आणि भारतीय जनता पार्टी आणि एम I am यांची अकोटमध्ये झालेली युती ती तुटली. ती तुटली कारण दोन्ही राष्ट्रीय पक्षासाठी ती अडचणीची होती आणि जसं हर्षवर्धन सपकाळ यांनी अंबरनाथमधल्या त्यांच्या कार्यकर्त्याच्या विरोधामध्ये कारवाई केली, तशीच श्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीरपणे सांगितलं की आम्हाला ही काही युती मान्य नाही आहे आणि म्हणून अंबरनाथमधली काँग्रेसची युती आणि अकोटमधली एम I एमची युती, दोन्हीही युती त्यांनी रद्द केली. मी प्रयत्न करेन की तुमचे ह्या संदर्भातले काही प्रश्न असतील आज दिवसभरात घडलेल्या घडामोडीबद्दलचे तर त्याचं उत्तर द्यावं आणि त्याचबरोबर या अनुषंगाने चर्चा व्हावी की की ह्या सगळ्या संदर्भामध्ये आज दिवसभर जे घडले त्याचे अर्थ काय.
उत्तर द्यावं.
पहिला अर्थात मी म्हणालो तसं की एम I am आणि अकोटमधली भाजपची युती ती तुटली आणि त्याचबरोबर असं दिसतं आहे की एम I am आणि
आणि त्याचबरोबर असं दिसतं आहे
काँग्रेसची जी युती आहे त्या युती संदर्भामध्ये पण काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींनी काही निर्णय घेतला आणि त्यानंतर त्या निर्णयानुसार ह्या युतीचा जो राष्ट्रीय पातळीवरच्या पक्षांना अडचणीचा भाग होता तो त्यांनी थांबवला. ते मी तुम्हाला सविस्तर सांगेनच. पण इंटरेस्टिंगली आज छत्रपती संभाजीनगरमध्ये एक मोठी राजकीय घडामोड घडली. तुमचे काही प्रश्न असतील, काही मुद्दे असतील तर ते जरूर तुम्ही सांगा. बऱ्याच वेळेला प्रेक्षक असं म्हणतात की तुमच्याशी संवाद कसा साधायचा, तर हे ते आजपासनं कालपासनं हे माध्यम आहे तुमच्यासाठी की तुम्हाला महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल एखाद्या विषयाबद्दल काही बोलायचं असेल तर तुम्ही टॅग करा, त्या प्रश्नाची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करेन. पण अर्थात त्याचा रिलेव्हन्स असायला हवा आजच्या घडामोडीशी. आपली भाषा ही जितकी संसदीय आपण ठेवू तेवढं ते उत्तम आहे. सो तीनच दिवसापूर्वी मी छत्रपती संभाजीनगरमध्ये होतो आणि त्याच्यात मला असं दिसलं की छत्रपती संभाजीनगरमधल्या जी युती आणि आघाडी सुरू आहे त्या युती आणि आघाडी संदर्भामध्ये युती आणि आघाडी प्रेक्षकांना विनंती आहे की माझा आवाज तर मला इथे येतो आहे मोठ्या प्रमाणामध्ये, तुम्हाला जर तो आवाज येत नसेल तर तुम्ही मला सांगा आणि त्या आवाजाबद्दलचा काही
जी युती आणि आघाडी सुरू आहे. प्रेक्षकांना विनंती आहे की माझा आवाज तर मला इथे येतो आहे मोठ्या प्रमाणामध्ये, तुम्हाला जर तो आवाज येत नसेल तर
राईट आणि काही कमेंट्स बंद आहेत तर मी प्रयत्न करेन की त्या कमेंट्स पण सुरू कराव्यात. तर
आणि काही कमेंट्स बंद आहेत तर मी प्रयत्न करेन की त्या कमेंट्स पण सुरू कराव्यात.
एक एक मिनिटासाठी आपण या संदर्भातलं संदर्भात काय करता येईल ते मी बघतो.
तर
राईट. सो मी तीन दिवसापूर्वी जेव्हा छत्रपती संभाजीनगरमध्ये होतो तेव्हा मला असं लक्षात आलं की ही जी युती आहे, तिथे जी फाईट सुरू आहे ती फाईट अत्यंत त्वेषाने लढली जाते आहे. आणि सगळ्यांना माहिती आहे की ज्या पद्धतीनं तिथे भाजप शिंदे गट वेगळा निवडणूक लढतोय, तर त्या निवडणुकीमध्ये प्रयत्न हा आहे की भाजप त्या निवडणुकीमध्ये असा प्रयत्न करतोय की आपण तिथे जास्तीत जास्त संख्येनं आपलं संख्याबळ वाढवावं आणि त्याचबरोबर ते संख्याबळ वाढवत असताना आपल्या मित्रपक्षाचं संख्याबळ कसं कमी होईल ते पाहावं. त्या दृष्टीनं हे सगळे प्रयत्न सुरू आहेत भाजपचे. आणि प्रेक्षकांना पुन्हा तेच सांगतो की कमेंट सेक्शनमध्ये तुमचे जे कमेंट्स आहेत ते मी प्रयत्न करतोय की ते कमेंट सुरू व्हावेत. त्या प्रयत्नामध्ये काहीसा वेळ लागतोय, पण आज दिवसभरात ज्या घडलेल्या घडामोडी आहेत, काल जेव्हा अंबरनाथमध्ये शिवसेनेला रोखण्यासाठी भाजपनं काय केलं तर त्या ठिकाणी भाजपनं काँग्रेस पक्षाला आपल्याबरोबर घेतलं, कारण भाजप हा त्या ठिकाणी त्यांचा नगराध्यक्षपदाचा तर उमेदवार निवडून आलेलाच आहे, पण त्याचबरोबर भाजपचा असा प्रयत्न होता की उपनगराध्यक्षपदासाठी सुद्धा जी निवडणूक होईल त्या निवडणुकीमध्ये कमेंट सेक्शन ऑफ होता, तो आता मी ऑन करतोय, कारण it's not made for children असं झालेलं असल्यामुळं बहुधा ते बंद झालं होतं कमेंट सेक्शन, आता ते सुरू होत आहे, त्यामुळे तुम्ही कमेंट्स टाकू शकता. आता कमेंट्स ओपन झालेले आहेत, मी त्या सेव्ह करतोय. सो भाजपनं प्रयत्न काय केला आहे की छत्रपती संभाजीनगरमध्ये आपला जो मित्रपक्ष आहे त्या मित्रपक्षाला दूर ठेवायचं. कमेंट बॉक्स आता ओपन आहे, तुम्ही कमेंट्स करू शकता. आज सगळ्यात महत्त्वाची घडामोड काय झाली तर छत्रपती संभाजीनगर शहरात जे राजकीय वातावरण तापले त्याच्यामध्ये एम I am पक्षाचे नेते आणि माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या गाडीवरती हल्ला झाल्याची धक्कादायक घटना घडली. उमेदवारी न मिळाल्यानं नाराज झालेल्या पक्षातीलच काही कार्यकर्त्यांनी हा हल्ला केल्याची प्राथमिक माहिती आहे. अचानक झालेल्या या घटनेमुळे परिसरात एकच गोंधळ उडाला. आता मी थोडीशी माहिती घेतली आणि मला असं समजलं की एम I am पक्षामध्ये इम्तियाज जलील हे एक खासदार होते, आमदार होते, पण ते जसे प्रदेशाध्यक्ष झालेत तसं त्यांच्या विरोधामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये तक्रारी येत आहेत. पुन्हा एकदा सांगतो, कमेंट बॉक्स सेक्शन ओपन आहे, तुम्ही कमेंट्स करू शकता, त्याला मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. सो जेव्हा एम I एमची महानगरपालिकेसाठी आत्ता तयारी सुरू झाली तेव्हा आत्ता मला असं सांगण्यात आलेलं आहे की किमान वीस शकतात आणि म्हणून तिथे रस्सीखेच आहे. तिथे काँग्रेसपेक्षा एम आय एमचं बळ जास्त आहे, कारण त्या पक्षाचा तिथे खासदार राहिलेला आहे, आमदार राहिलेले आहे. सो अशा छत्रपती संभाजीनगरमध्ये तिकीट मिळवण्यासाठी कार्यकर्त्यांची झुंबड होती. नेमकं तिकीट त्यांना मिळालं नाही आणि आज इम्तियाज जलील जेव्हा आपल्या गाडीतनं प्रवास करत होते तेव्हा अचानकच कार्यकर्ते तिथे एकत्रित आले, जे विरोधी होते त्यांनी एम आय एमच्या या माजी आपल्या नेत्यावरती, प्रदेशाध्यक्ष आहेत इम्तियाज जलील, त्यांच्यावरती त्यांच्या गाडीवरती हल्ला केला. खरं तर फार अनस्थ प्रसंग उद्भवला असता, पण तिथे पोलीस होते आणि इम्तियाज जलील यांचा तोच आरोप आहे की पोलिसांच्या उपस्थितीमध्ये हे घडलं आणि त्यामुळे ते घडवून आणलं गेलं. संजय शिरसाट यांच्यावरती त्यांचा आरोप आहे. शिरसाट आणि सावेंनी पाळलेले गुंड आहेत असं ते म्हणतायत. हा शेवटी हा राजकारणाचा भाग आहे, पण दिसतंय असं की ते उद्विग्न होते कार्यकर्ते आणि त्या उद्विग्न त्या तिथनंच हे सगळं घडलं आणि मग इम्तियाज जलील यांच्या या गाडीवरती हल्ला झाला, जो आपल्याला दिसतोय की त्या हल्ल्यानंतर वाद प्रतिवाद सुरू झालेले आहेत आणि त्याचबरोबर इम्तियाज जलील यांच्या संदर्भामध्ये कार्यकर्ते आपला भाव व्यक्त करत होते. कमेंट सेक्शन ऑन आहे, त्यामुळे तुम्ही कमेंट करू शकता. मी पुन्हा एकदा सांगतोय, डिस्क्रिप्शन एवढंच आहे की आज दिवसभरामध्ये जे घडलंय ते का घडलंय, त्याचा अर्थ काय आणि कशा पद्धतीनं त्याचे महाराष्ट्राच्या पुढच्या राजकारणावरती परिणाम होतील असा आपण त्याचं विश्लेषण करतोय. सो इम्तियाज जलील यांच्या गाडीवरती हल्ला झाल्यानंतर असादुद्दीन ओवैसी जे पक्षाचे प्रमुख आहेत ते छत्रपती संभाजीनगरला होतेच. त्यांनी इम्तियाज जलील यांच्या घरी जाऊन त्यांच्यावर चर्चा केली आणि नेमकं काय घडतं आहे ते समजून घेतलं. आता हा भाग हा पुढे एम आय एममधल्या अंतर्गत जे काही राजकारणाचे भाग आहेत ते पुढेही उफाळून येण्याची दाट शक्यता आहे, म्हणून मी थोडंसं विस्ताराने तुम्हाला सांगितलं. अकोटमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नाराजीनंतर सत्तेसाठी जी एम आय एमसोबतची हातमिळवणी भाजपनं केली होती ती भाजपच्या स्थानिक नेत्यांना चांगलीच महागात पडली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही युती तत्वशून्य आहे असं जे म्हटलं होतं, त्यानंतर अवघ्या काही तासातच अकोटमध्ये भाजप आणि एम आय एमची युती तुटली. या प्रकरणाची गंभीर दखल घेत भाजपच्या नेतृत्वानं आता स्थानिक आमदार आणि पदाधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावली. त्याची प्रत माझ्याकडे आहे. रवींद्र चव्हाण यांनी प्रकाश भारसावळे जे विधानसभेचे सदस्य आहेत अकोट विधानसभा मतदारसंघाचे, त्यांना नोटीस बजावलेली आहे. आणि भाजपनं एकतर काय आहे की राष्ट्रीय पातळीवरती भाजप हा एम आय एम भाजपसाठी अनुकूल असं राजकारण करतो असा जो आरोप असतो त्याला एक प्रकारे बळ मिळालं होतं. भाजपची बी टीम आहे एम आय एम असा जो आरोप होता त्यांनी एक विधानसभा आणि दोन लोकसभा निवडणुकीमध्ये एम आय एमला या सगळ्या नेरेटिव्हचा फटका बसला, भाजपलाही काही प्रमाणामध्ये त्रास झाला आणि एम आय एमकडे जाणारा जो मतदार आहे तो काँग्रेसकडे वळाला होता. आता ह्याच्यावरती एका अर्थाने हे शिक्कामोर्तब होतं आणि त्यामुळं अकोटमध्ये भारतीय जनता पार्टीनं नुकत्याच झालेल्या नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये आपण अकोट नगर परिषदेमध्ये एम आय एमसोबत युती करून भारतीय जनता पक्षाच्या ध्येयधोरणाला सुरुंग लावला आहे असं रवींद्र चव्हाण यांनी प्रकाश भारसावळे यांना पत्र लिहिले आणि आता त्याच्यावरती ही युती तुटलेली आहे. आता त्याचा परिणाम असा आहे की भाजपच्या दबावानंतर राज्यातल्या बदललेल्या समीकरणानंतर एम I am पाच नगरसेवकांनी आपला जो पाठिंबा काढून घेतला आहे, त्यामुळे एम I एमचे नगरसेवक हे आता अकोटमध्ये विरोधी पक्षामध्ये बसतील. तेच मी म्हणालो तसं अंबरनाथमध्ये पण झालेलं आहे. अंबरनाथमध्ये सुद्धा एम I am Congress आणि भाजपची युती तुटलेली आहे. हे झाले दोन मुद्दे. इकडे पुण्यातली लढत खूप इंटरेस्टिंग होते, पिंपरी चिंचवड आणि पुण्यातली. आता थोड्या वेळापूर्वी प्रेस कॉन्फरन्स झाली श्री अजित पवार यांची, मी ती प्रेस कॉन्फरन्स अटेंड केली आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये असं दिसतं आहे की भाजपला स्थानिक पातळीवरती काउंटर करण्याचा अजित पवार यांचा प्रयत्न आहे. भाजपचा प्रयत्न असा आहे की अजित पवारांना सुद्धा हिंदुत्वाच्या अजेंड्यावरती पुढं घेऊन यायचं, कारण विकासाच्या मुद्द्यावरती वगैरे ते प्रश्न विचारतायत, ते भाजपला नको आहे. भाजप ही महाभ्रष्ट पक्ष आहे असं अजित पवार सांगतात. कम किमान पक्षी स्थानिक पातळीवरचे जे भाजपचे नेते आहेत, मग त्यात चंद्रकांत पाटील असतील किंवा मुरलीधर मोहोळ अस असतील, हे रिंग करून कॉन्ट्रॅक्टशिप वाटतात आणि त्याच्या माध्यमातून पैसे कमावतात असा थेट अजित पवार प्रचार करतायत. आणि ते सांगताना हे विसरत नाहीत की माझा राग हा ह्या नेत्यावरती आहे, माझं म्हणणं ह्या नेत्यांच्या विरोधात आहे, राष्ट्रीय आणि राज्य पातळीवरती नाही. पण त्याला मग स्थानिक पातळीवरती महेश लांडगे वगैरे सारखी मंडळी कसं प्रत्युत्तर देतात, तर अजित पवार हेच महाराष्ट्राचे आका आहेत, त्यांनी स्वतःच्या मुलाचा पराक्रम पाहावा आणि नंतर आमच्यावरती टीका करावी असं महेश लांडगे म्हणतायत. अजित पवार हे स्वतःचा भ्रष्टाचार लपवण्यासाठी भाजपसोबत आले आहेत, त्यांनी आम्हाला शिकवू नये अशी खरमरीत त्यांची टीका आहे. त्यामुळे ही लढत ही इंटरेस्टिंग असणार आहे आणि त्याच्यामध्ये असं दिसतं आहे की भाजप हे अजित पवारांना त्या पातळीवरती कॉर्नर करू इच्छिते आहे. आणि इकडे हर्षवर्धन सपकाळ यांची अलीकडची भाषा जर बघितली तर ते श्री देवेंद्र फडणवीस यांना वेगवेगळे प्रश्न विचारून त्यांना घेरण्याचा प्रयत्न करतात. मग ते कधी देवेंद्र फडणवीस यांना ते टक्केवारी घेतात, त्यांच्या आडनावावरून काही कोटी करताना दिसतात. पण त्यांनी आज अशोक चव्हाणांच्या मनात जरा जरी लाज राहिली का की तीही देवेंद्र फडणवीस यांच्या चरणी घाण ठेवली, असं आज त्यांनी प्रश्न उपस्थित केलेले आहेत. यासह बऱ्याच गोष्टी घडताना दिसतात. राहुल नार्वेकर यांनी उमेदवारांना धमकावल्याचा जो मुद्दा चर्चेत आहे गेल्या चार दिवसापासून, तो कोर्टात पण गेला आहे. काही व्हिडिओ व्हायरल झालेत, त्यात आज पुढचा काही भाग घडला आहे. आज विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या कुलाबा वार्ड क्रमांक दोनशे सव्वीस मधले उमेदवार तेजल पवार आणि त्यांचे पती दीपक पवार यांनी धमकी आणि दडपशाहीचा गंभीर आरोप केला आहे. नार्वेकर यांनी दीपक पवार यांना मी बोलवल्यावर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना यावं लागतं, तुला कुलाब्यात राहायचं की नाही ते तू ठरव, अशी थेट धमकी दिल्याचा पवार दाम्पत्यांनी पत्रकार परिषद घेऊन राहुल नार्वेकर यांच्यावरती आरोप केला आहे. एकतर श्री राहुल नार्वेकर यांच्या संदर्भातला तो जो व्हिडिओ आहे त्याची शहानिशा व्हायला पाहिजे. राहुल नार्वेकर यांना ते जर खरं असतील तर अशा पद्धतीचे आरोप करणं हे शोभत नाही. ते महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष आहेत. अध्यक्षांनी आपल्याला दिलेल्या संसदीय पदाचा त्यात योग्य आलेल्या जबाबदारीचं भान राखणं आवश्यक आहे. ते ते राखत नाहीत असा संजय राऊतांसह अनेकांचा आरोप आहे आणि त्याच्यामुळेच असं घडतं आहे की ह्या संदर्भामध्ये राहुल नार्वेकर यांच्यावरती आरोप होत आहेत. अर्थात राहुल नार्वेकरांनी असं म्हटलंय की उमेदवारांना धमकवल्याचे आरोप हे हास्यास्पद आहेत. उमेदवारी मागं घेण्यासाठी पाच पाच कोटी मागण्याचे प्रयत्न याच्यावरती राहुल नार्वेकर बोलत आहेत. राजू शेट्टींनी ठाकरे बंधूंच्या संदर्भात एक वक्तव्य केलं आहे. अर्थात त्याला फारसं निवडणुकीच्या आणि मतदारांच्या परिप्रेक्ष्यात फारसं महत्त्व नसलं तरीसुद्धा मराठी माणसाच्या भल्यासाठी मुंबईत ठाकरेच विजयी व्हावेत हे राजू शेट्टी बोलले. तिकडे मनोज जरांगे पाटील यांचा सुद्धा बोलण्यातला सूर हा जवळपास तशाच स्वरूपाचा होता. आणि त्याचबरोबर जयंत पाटलांनी भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीत वाद आहे, त्यांनी काही पडद्यामागचं काही राजकारण सांगितलं. जयंत पाटीलांना बऱ्याचशा गोष्टीची इन्साईट माहिती आहे म्हणून राज्यातल्या आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विरोधकांना स्पेसच मिळू नये असा सगळा जो प्रयत्न सुरू आहे त्याबद्दल जयंत पाटील असं म्हणतायत की कोणत्याही हालचाली किंवा चर्चा सुरू असल्याची मला कल्पना नाही. अर्थात जयंत पाटील यांना ते कल्पना असण्याचं काही कारणही नाही आहे, कारण जे काही घडतंय ते पवार कुटुंबामध्ये घडतंय. पण निवडणुकीच्या रिंगणात महाविकास आघाडी आहे की नाही असा जे प्रश्न आहेत त्याच्यावरती ते असं म्हणतायत की विरोधकांना स्पेस मिळू नये त्यासाठी आमच्यावरती टीका केली जाते आहे आणि त्या दृष्टीनं प्रयत्न सुरू आहे. मला जर अंबरनाथ संदर्भामध्ये सांगायला पाहिजे की अंबरनाथमध्ये भाजप आणि काँग्रेस जी एकत्रित आली त्यावर स्वतःहून समर्थन दिलेलं नाही, ही युती नाही आणि फडणवीसाच्या इशाऱ्यानंतर भाजपचे नेते मंडळी जे स्पष्टीकरण देतात ते किती हास्यास्पद आहे बघा. नरेंद्र पवार असं म्हणतायत की काँग्रेस आणि इतर घटकांनी भाजपला पाठिंबा दिलाय. अंबरनाथमध्ये विकास होण्याच्या दृष्टिकोनातून विकासाची कामं जी रखडली आहेत त्याला गती देण्यासाठी ह्या मंडळींनी पाठिंबा दिला, जबकी महायुतीमध्ये तिथे शिवसेना तुमच्याबरोबर आहे आणि त्यानंतर सुद्धा तुम्ही असं करत आहात. हे खूप राज्याच्या राजकारणाच्या दृष्टीनं इंटरेस्टिंग आहे. मगाशी अजित पवारांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याच्यात दोन गाणी त्यांनी रिलीज केली. त्यातलं एक पुण्याच्या रॅपच्या माध्यमातून प्रशासनावरती त्यांनी केलेली टीका ही उद्याही मुख्य माध्यमाचा भाग असणार आहे आणि त्यामुळं ह्या संदर्भामध्ये चर्चा होते आहे आणि त्या चर्चेच्या माध्यमातून अजित पवारांनी जी पाच मुद्दे मांडलेत की मी पाच मुद्द्याच्या माध्यमातून पुणेकरांचे प्रश्न मिटवू, तर त्याच्यातनं असं दिसतं आहे की महापालिकेच्या संदर्भामध्ये त्यांना आरोप करायचा आहे आणि त्या आरोपाच्या अनुषंगाने त्यांनी काही गाणेसुद्धा आज रिलीज केलेले आहेत.
आज दिवसभरामध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवरती पण काही घडामोडी घडल्या. अमेरिकेनं रशियाचं जहाज जप्त केलं आहे. कसं? तर अमेरिकेनं शनिवारी व्हेनेझुएलातनं तेल खरेदी करण्यात दोन टँकर जहाजांना पकडलं होतं. त्यापैकी एक रशियन जहाज आहे, तर दुसऱ्या जहाजाची ओळख पटलेली नाही. व्हेनेझुएलामध्ये सध्या जे काही सुरू आहे त्या संदर्भामध्ये बऱ्याच गोष्टी घडत आहेत आणि त्या गोष्टीमध्ये असं दिसतं आहे की आंतरराष्ट्रीय पातळीवरती ट्रम्प यांचं मे मोदीवरचं जे विधान आहे तो फरक समजूत घ्या असं म्हणत राहुल गांधी यांनी सुद्धा टीका केलेली आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी बुधवारी पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाची तुलना माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्याशी केली. राहुल गांधीवरती राहुल गांधींनी एक्सवरती जी पोस्ट केली त्यात ते असं म्हणतात की फरक समजून घ्या सरजी. या तीन कॅप्शनमध्ये त्यांनी एक जुना व्हिडिओ शेअर केलेला आहे आणि त्यात मोदी ट्रम्पसमोर सरेंडर होत आहेत असा त्या व्हिडिओचा भाग आहे. इंदिरा गांधींनी अमेरिकेला झुकवलं होतं, परंतु ट्रम्पने मात्र तुम्हाला झुकवलं आहे. इकडे पंतप्रधान नरेंद्र मोदीवर थोडासा दबाव टाकला की ते शरणागती पत्करतात. मी आता या भाजप आर एस एसच्या लोकांना खूप चांगल्या प्रकारे ओळखतो, त्यांना थोडा धक्का द्या आणि ते घाबरून पळून जातील, अशा पद्धतीचा व्हिडिओ त्यांनी ट्विट केलेला आहे. आणि त्याच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय पातळीवरती जे राजकारण सुरू आहे त्याच्यावरती काही भाग व्यक्त होत आहेत. बिहारमध्ये हिजाब घालून येणाऱ्यांना दागिने खरेदी खरेदी करता येणार नाही. ज्वेलर्स असोसिएशनने अशा पद्धतीचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयाप्रमाणे तिथे त्याची लगोलग अंमलबजावणी होते आहे. झारखंडमध्ये हत्तीनं सहा लोकांना तुडवून मारले, सात दिवसात सोळा लोकांचा बळी घेतलेला आहे आणि त्याची पण चर्चा सुरू होते आहे. सुप्रीम कोर्टानं असं म्हटलं की रस्ते भटक्यांना कुत्र्यापासून मोकळे करणं आवश्यक आहे. ते अपघातांना कारणीभूत ठरतात ठरतात आणि मुलांना आणि प्रौढांना चावतात, लोक मरतायत. आणि त्याचबरोबर ज्या आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या घडामोडी आहेत त्याच्यामध्ये काही गोष्टी ह्या भारताशी निगडीत होताना दिसत आहेत. क्रीडा मंत्र्यांनी मोहन बागांचा जो उल्लेख मोहन बैंगन केला होता त्याच्यावरती खरं म्हणजे टी एम सीला एक मोठाच ह्या निमित्ताने पंतप्रधानांचं लोकसभेमध्ये जे भाषण झालं, जे खरं तर वंदे मातरमच्या संदर्भातलं होतं, पण त्यांनी ज्यांचा बंगाली बाबू म्हणून उल्लेख केला त्याच्यावरून सुरू झालेली जी टीका आहे ती आज क्रीडा मंत्र्यांना नीट नावसुद्धा मोहन बागांचं घेता आलं नाही. जो फुटबॉलचा संघ आहे त्याच्याऐवजी ते मोहन बैंगन म्हणाले आणि ममता ममता दिदी ह्या चाणाक्ष आहेत, अशी कोणतीही संधीचा सोडत नाहीत. आठवा तुम्हाला, जेव्हा फुटबॉलची मॅच दरम्यान ममता बॅनर्जी यांच्या पायाला जखम झाली त्याच्यावरती सुवेंदू अधिकारी वगैरे मंडळींनी त्यांच्या विरोधामध्ये काही भाष्य केलं होतं. तो धागाच ममता दिदींनी पकडला. त्या व्हीलचेअरवरती बसल्या होत्या कारण त्यांना खरोखरच दुखापत झाली होती. आणि भाजपची मंडळी महिलेवरती कसा टीका टिप्पणी करतात असा भाग पकडत त्यांनी त्याचं प्रोजेक्शन केलं आणि ज्याचा त्यांना लोकसभा निवडणुकीमध्ये मोठा फायदा झाला. जज कॅश can supreme कोर्टामध्ये चर्चेत आलेला आहे. सर्वोच्च न्यायालयानं बुधवारी अलाहाबाद उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या याचिकेवरती असं म्हटलेलं आहे की लोकसभा अध्यक्षांनी स्थापन केलेल्या संसदीय चौकशी समिती पॅनलमध्ये काही त्रुटी दिसत आहेत, तथापि ही त्रुटी इतकी गंभीर आहे की संपूर्ण कारवाई रद्द करावी हे न्यायालय पाहिल. दीपांकर दत्ता आणि न्यायमूर्ती सतीश चंद्र यांनी असं म्हटलेलं आहे की ह्या संदर्भामध्ये जज कॅश कॅनच्या संदर्भामध्ये जी चौ चौकशी चौ चौकशी सुरू आहे त्याची आधी गांभीर्यता ठरवू आणि मग संपूर्ण कार्यवाहीवरती निर्णय घेऊ. असं आहे की एका जजच्या घरामध्ये जेव्हा आग लागली आणि फायर ब्रिगेडची काही मंडळी तिथे आली, त्यानंतर आग विझवत असताना काही पोत्यामध्ये भरलेल्या रकमा त्यांना दिसल्या. त्या तेव्हापासनं न्यायाधीशांच्या वर्तनावरती खूप चर्चा सुरू आहे आणि मग त्यात आत एक संसदीय समितीची चौकशी पण सुरू आहे. पण अडचण काय आहे की आपल्या लोकशाही व्यवस्थेतले जे तीन वेगवेगळे भाग आहेत, न्यायपालिका, कार्यकारी मंडळ आणि कायदेमंडळ, तर ह्याच्यातल्या कुठल्याही एका भागाचा दुसऱ्या भागावरती अधिक्षेप होऊ नये असा प्रयत्न असतो. इकडे संसदीय समिती जेव्हा न्यायाधीशाच्या संदर्भातली चौकशी करते तो तो प्रेसिडेंट होऊ शकतो, तो बहुधा न्यायालयाला तो होऊ द्यायचा का नाही असा खरा प्रश्न आहे. पुण्यात त्यामुळं त्यातनं हे घडतंय. पुण्यात पोलीस अधिकाऱ्यांनी आत्महत्या केली आहे. लॉजमध्ये विष प्राशन करून आपलं आयुष्य संपवलं आहे. सुसाईड नोट त्यांनी लिहिली आहे. महाराष्ट्र पोलीस दलातून एक अत्यंत धक्कादायक आणि हृदयद्रावक अशी घटना आहे. सांगली जिल्ह्यातील तासगाव पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पंचवीस वर्षीय सहाय्यक पोलीस निरीक्षक सूरज मराठे यांनी पुण्यातल्या एका लॉजमध्ये विष प्राशन करून आपली जीवनयात्रा संपवली. तरुण आणि कर्तव्यदक्ष पोलीस अधिकाऱ्यांनी उचललेल्या टोकाच्या पावलामुळं पोलीस दलामध्ये मोठी खळबळ उडालेली आहे आणि त्या संदर्भामध्ये त्यांचा काय आजार होता वगैरे अशी चर्चा सुरू आहे. आज थोडासा आपल्याला या प्रचार आपल्या आजच्या लाईव्हच्या दरम्यान थोडीशी अडचण झाली. जसं वैभव सूर्यवंशींनी त्रेसष्ट चेंडूत एक शतक ठोकलंय, अरॉन जॉर्जनंही शतक झळकावले वगैरे. सो आज थोडीशी अडचण झाली की आजच्या लाईव्हमध्ये सुरुवातीला कमेंट बॉक्स ओपन नव्हता. उद्यापासून मी त्याची अधिक काळजी घेईल आणि सुसूत्रबद्ध पद्धतीनं आपण चर्चा करत राहू. काही वेळेला उशीर होत राहील, पण महाराष्ट्रात घडलेल्या, देशपातळीवरती घडलेल्या दिवसभरातल्या महत्त्वाच्या घडामोडी तुम्हाला मला सांगणं आवश्यक वाटतं, त्याचं विश्लेषण करणं आवश्यक वाटतं. माझा हा जो प्रयत्न आहे, आज कमेंट बॉक्समध्ये बहुतेक तुम्हाला कमेंट्स करता येत नाहीत, उद्यापासून त्या सुरू होतील. तुम्हाला हा प्रयत्न कसा वाटतो ते जरूर कळवा आणि हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या, विषय सुचवा आणि त्याबरोबर माझ्या विश्लेषणाबद्दलची तुमची टिप्पणीसुद्धा मला करत राहा. थांबूया आपण इथे.